Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मुरगुड येथील श्री काशिलिंग बिरदेव चैत्र यात्रेस 12 एप्रिलपासून सुरुवात, एप्रिल 15 रोजी महाप्रसाद व पालखी परतीचा सोहळा. मुरगुड येथे सालाबादप्रमाणे यंदाही श्री काशिलिंग बिरदेव यांची चैत्र यात्रा मोठ्या भक्तिभावात साजरी होणार आहे. यंदाची यात्रा शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता सुरू होत असून श्री काशिलिंग बिरदेवाची पालखी ढोल व कैताळ यांच्या गजरात धनगर गल्ली येथून प्रस्थान करणार आहे. पालखी मस्जिद, श्री हनुमान मंदिर, हुतात्मा तुकाराम चौक, आंबेडकरनगर, भुते हॉल मार्गे श्री बिरदेव मंदिर, चिमगाव रोड येथे पोहोचेल. सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजता देवाचे दंडवत घालण्यात येणार असून दिवसभर जागराचे आयोजन केले आहे. यावेळी पुरणपोळी, आंबील, घुगऱ्या यांचा नैवेद्य अर्पण केला जाणार आहे. सायंकाळी 5 वाजता श्री तुकाराम पुजारी महाराज यांची पारंपरिक भाकणूक होईल. मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्री काशिलिंग बिरदेव मंदिर, चिमगाव रोड येथे महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता देवाची पालखी पुन्हा ढोल व कैताळांच्या गजरात चिमगाव रोड येथून धनगर गल्लीतील मंदिरात परतीसाठी रवाना होईल. सायंकाळी 7 वाजता ही पालखी श्री सु याब काका मंदिर, हुतात्मा तुकाराम चौक येथे सर्व भाविकांच्या दर्शनासाठी अर्धा तास थांबेल. तरी गावातील सर्व भाविक भक्तांनी या चैत्र यात्रेला उपस्थित राहून श्री काशिलिंग बिरदेव महाराजांचा आशीर्वाद घ्यावा, तसेच महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन समस्त पुजारी बंधू व समस्त धनगर समाज मुरगुड यांनी केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.